नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि तुमचे स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल Khekdewala Babaमध्ये. मित्रांनो, आज काल रात्री आपण जे पिंजरे लावले होते त्यात आपल्याला एक 7-8 खेकडे भेटलेत. त्याचीच आपण आता रेसिपी बनवणार आहे मित्रांनो. तर आज आपण भरलेला खेकडा, तसं म्हणायला गेलं तर खेकड्याचं भरीत पण म्हणतात त्याला मित्रांनो. भरलेला खेकडा किंवा खेकड्याचं भरीत ही रेसिपी आज आपण बनवणार आहे मित्रांनो. तर त्याची संपूर्ण प्रोसेस दाखवतो मित्रांनो तुम्हाला आणि झाल्यानंतर त्याची टेस्ट करून पण दाखवतो कशी होते आपली खेकड्याचं भरलेला खेकडा आणि खेकड्याचं भरीत एकच रेसिपी आहे. पण त्यासाठी जे लागणारे साहित्य, सामग्री आहे आणि बनवण्याची पद्धत हे तुम्हाला मी सविस्तर दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. ओके, चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा मित्रांनो, आपल्याला ओढ्याला एवढे खेकडे सापडलेत. त्यात 2-4 मोठे आहेत आणि काही बाकी छोटे आहेत. छोटे आहेत ते आपण टँकमध्ये नेऊन सोडणार आहे मित्रांनो. आणि मोठ्या मोठ्या खेकड्यांचा आपण आता खेकड्याचं भरीत, भरलेला खेकडा बनवणार आहे. तर चला पहिल्यांदा आपण साफ करून घेऊया. साफ केल्यानंतर दाखवतो मित्रांनो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, हे 3 छोटे खेकडे आहेत, हे आपण टँकमध्ये नेऊन सोडूया. आणि हे बाकीचे आहेत खेकडे, 4 आणि 3 7 खेकडे आहेत. 7 खेकड्यांचा आपण खेकड्याचं भरीत बनवूया मित्रांनो. तर चला, हे बघा कशा करतात, हे बघा. हा एक खेकडा मित्रांनो पिवळा आहे जरा थोडासा, आणि दुसरे बघा काळे कसे खेकडे आहेत, काळे काळे एकदम हे बघा. तर चला यांना पहिल्यांदा साफ करून घ्या मित्रांनो. अक्का ठेव का नाही तर त्याला ठेव का अक्का भरलेला खेकडा बघा दाखवायला. मित्रांनो खेकड्यामध्ये मांद भरपूर आहे, खेकडे भरलेले आहेत मित्रांनो आपले.
हे बघा मित्रांनो, आपले खेकडे साफ करून झालेत. हे नांगे वेगळे केले, हे त्याचे पाय आहेत, हे त्याचे आतली बॉडी आणि हे वरची कवच मित्रांनो, ती पण आतनं भरपूर साफ केलीत बघा, चांगली साफ करून घेतली. आणि हे त्याचं मांद. आता आपल्याला ह्या आतल्या कवचामध्ये आहे का नाही आपल्याला हे टाकायचं आहे, मसाला भरायचा आहे. आणि मसाला भरून तो मसाला ह्याच्यात आपण पूर्ण असा पॅक करणार आहे. हा छोटा आहे, हा मोठ्या खेकड्याचा आहे मित्रांनो. तर हा बघा, हा असा पॅक करून ह्याला रशीने बांधून तुम्हाला दाखवतो मित्रांनो पुढे मी कसं बनवतो ते. मसाला तयार करून घेतो आणि ह्याची रेसिपीला सुरुवात करतो मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपल्या रेसिपीला लागणारं बेसन पीठ, बेसन पीठ एवढं घेऊया. त्याच्यानंतर त्याच्यात थोडीशी हळद टाकूया, बस. गरम मसाला थोडासा, चवीनुसार थोडंसं मीठ, मीठ टाकून घेतलंय मित्रांनो. आणि चवीनुसार थोडंसं आपण त्यात मसाला, तिखट मसाला टाकूया थोडासा, बस. आणि थोडंसं हिरवं वाटण, जे आलं, खोबरं आणि कोथिंबीर, लसूण यांची पेस्ट बनवलेली घरी, ते आपण थोडीशी टाकून घेऊया मित्रांनो याच्यात. त्याच्यामुळे आपल्याला चांगली चव येणार आहे मित्रांनो. तर बघा, एवढं आपण खोबऱ्याची पेस्ट टाकलेली आहे, वाटलेलं वाटण. तर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया मित्रांनो. पाणी घ्या थोडंसं. हे जास्त पातळ नाही बनवायचं मित्रांनो, थोडं घट्टच बनवायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्या खेकड्यांच्या कवट्यांमध्ये भरता येईल व्यवस्थित. हे बघा मित्रांनो, आपले खेकड्यासाठी जे आपल्याला भरायचं ते मिक्सचर तयार झालेलं आहे आपल्याला. आता खेकडा घेऊया. हा बघा, तर खेकड्याच्या कवटीत मित्रांनो आपल्याला हे वाटण असं भरून घ्यायचं आहे मित्रांनो चांगलं. त्याच्यानंतर वरून हे खेकड्याची कवटी आहे, त्या कवटीत आतमध्ये पण थोडंसं भरून घ्यायचं आहे बघा. आणि वरून खेकड्याला बरोबर असं हे करून त्याला बांधून घ्यायचं आहे मित्रांनो. बांधायला
असं बांधायचं ना?
हा, पण मरगाट खाली त्याची.
तर हे बघा मित्रांनो, यात असं आपण त्यात केलेलं मिश्रण भरून घेतलंय. आता आपण सर्व असे खेकडे भरून घेऊया आणि भरून घेतल्यानंतर दाखवतो मित्रांनो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, सर्व खेकडे आपण भरून घेतलेत, बांधून घेतलेत. हे त्यांचे नांगे आणि पाय आहेत. तर आता ह्या खेकड्यांची तुम्हाला मी पूर्ण रेसिपी दाखवतो. चला, हे बांधून झालंय बघा, तुम्हाला पहिला खेकडा दाखवला, आता बांधून आपलं पूर्ण झालंय. तर चला आता पुढची रेसिपी करूया. हे बघा मित्रांनो, आपण गॅस पेटून कढई ठेवून घेतलेली आहे. आता कढई थोडी तापून देऊया. कढई तापल्यानंतर त्यात आपण थोडंसं बाजरीचं पीठ भाजून घेऊया मित्रांनो. थोडंसं बाजरीचं पीठ गवळं भाजून घेऊया मित्रांनो, जेणेकरून आपल्या रश्श्याला थोडा थिकपणा येईल. बघा मित्रांनो, बाजरीचं पीठ आता थोडं भाजायला लागले, थोडं थोडं लालसर पडतंय. आपल्याला थोडंसं अजून चांगलं लालसर घेऊया बनवून भाजून त्याला. बाजरीचं पीठ भाजून झालंय मित्रांनो आपलं. आता ते आपण एका ताटात काढून घेऊया मित्रांनो. ते बघा मित्रांनो, बाजरीचं पीठ आपण काढून भाजून घेतलंय. आता आपण याच्यात तेल टाकूया मित्रांनो. कढईमध्ये तेल टाकून तेल गरम करून घेऊया. तेल आपलं गरम झालंय मित्रांनो. त्यात आता कांदा आणि टमाटा टाकून घेऊया, भाजून घेऊया त्याला. टमाटा थोडा मित्रांनो जास्त टाका, कारण टमाट्यामुळं कालवणाला थोडासा आंबूसपणा येतो. आणि जे पण काही आपण नॉनव्हेजचं कालवण करतो, मासे, चिकन, मटन म्हणा, त्या जर टमाटा थोडा जास्त असेल तर खायला पण मित्रांनो टेस्टी लागतं ते. बघा मित्रांनो, आपला टमाटा कांदा थोडा भाजून झालाय. आता त्यात आपण हे जे खेकड्याचा मांदा काढले ते टाकून घेऊया. हे बघा मित्रांनो, आपला कांदा टमाटा भाजून झालाय. आता यात आपण मसाले टाकून घेऊया मित्रांनो. पण त्यात हळद मीठ टाकलेलंच आहे मित्रांनो, तरी पण आपण चवीनुसार थोडीशी हळद, गरम मसाला थोडासा, आणि याच्यात मित्रांनो आपला घरगुती घाटी मसाला टाकूया. एक दीड चमचा मित्रांनो, आपली चटणी खूप तिखट आहे त्यामुळे 1.5 चमचा टाकूया. हे भाजून घेतल्यानंतर मित्रांनो आपण यात आता हिरवं वाटण टाकूया थोडंसं.
मित्रांनो आपलं वाटण भाजून झालंय. आता त्याच्यामध्ये आपण खेकडे टाकून घेऊया. पहिले खेकड्याचे मोठे पेंदे टाकून घेऊया. जरा हलवून घेऊया मित्रांनो त्यांना. आता मित्रांनो त्यात आपल्याला राहिलेले नांगे आणि हे टाकून घेऊया. चांगलं मिक्स करून घेतलंय. आता मित्रांनो जे आपण बाजरीचं पीठ भाजून घेतलंय त्यात थोडंसं पाणी टाकून त्या गाठी मोडून घेऊया त्यातल्या. ह्याची चांगली पेस्ट बनवूया एक जीव. हे बघा मित्रांनो पेस्ट बनवून घेतली. आता हे पेस्ट आपण याच्यात टाकून घेऊया. परत एकदा चांगलं हलवून घेऊया मित्रांनो. मित्रांनो आता याला थोडं आपण झाकून ठेवूया, जरा त्याला गुदमुरू द्या, आतमध्ये जरा थोडंसं ते वाफेवर शिजू द्या. त्याच्यावर थोडं पाणी ओतून घ्या मित्रांनो, जेणेकरून पाणी गरम होईल आपलं आणि गरम पाणी आपल्या त्यात ओतायला भेटेल. पण आता त्याला एक 5 मिनिटं वाफलून घेऊया. वाफलून झाल्यानंतर त्यात आपण आपल्या गरजेनुसार पाणी टाकून घेऊया मित्रांनो. एकदा हलवून घेऊया मित्रांनो. पाणी सर्व यावर पलटी मारूया पाण्याची. मित्रांनो आता आपल्याला रिक्वायरमेंट प्रमाणे पाणी टाकून घेऊया त्याच्यात. 1 ते 1.5 तांब्या पाणी मित्रांनो बस झालं. आता चांगली उकळी होत्या मित्रांनो त्याला. हे बघा मित्रांनो आपलं खेकड्याचं कालवण शिजलंय. आता आपण त्याला वाढायला घेऊया. त्याच्या आधी थोडीशी कोथिंबीर त्यावर गार्निश करूयात मित्रांनो. बघा मित्रांनो तरी पण किती भारी आली आणि वास पण एकदम मस्त सुटला मित्रांनो. आता आपण त्याला टेस्ट करायला घेऊया मित्रांनो. चला टेस्ट करताना दाखवतो मित्रांनो कसं झालंय कालवण ते. थांबा ग. हे बघा मित्रांनो आपलं कालवण बनवून झालंय. बाजूला काकडी कापून घेतली. आता कालवण वाढून घेतो मित्रांनो. आता बघूया त्याची टेस्ट कशी लागते ती. आपली प्रज्ञा सांगाल आपल्याला टेस्ट करून कशी लागते ती. हे बघा मित्रांनो प्रज्ञाने ताट वाढून घेतलंय. आता ते आपल्याला टेस्ट करून सांगते कसं झालंय ते. कर सुरुवात.
पहिल्यांदा मित्रांनो आपण जे पेंद्यात मसाला भरला आहे तो मसाला ती टेस्ट करून दाखवणार आहे आपल्याला. कापून घ्या त्याला.
बस बस.
कापून मित्रांनो दोरा बाजूला काढून टाकायचा. आणि नंतर ते हे घेऊन पेंदा आपल्याला तो ओपन करायचा आहे मित्रांनो. हा बघा मित्रांनो, कसला भारी मसाला भरला मित्रांनो.
हा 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 हा.
त्याचा वास पण खूप छान येतो मित्रांनो. आता ती प्रज्ञा आपल्याला भाकरी संग ती टेस्ट करून दाखवते मित्रांनो, ते कसं लागतंय. भाकरी थोडा रस्स्यामध्ये मिक्स करून मित्रांनो.
एक नंबर.
एक नंबर मित्रांनो, खरंच हे रेसिपी खूप भारी होते मित्रांनो. तुम्ही एकदा ट्राय करा भरलेला खेकडा किंवा खेकडे मसाला. आणि जर चॅनल कोणी नवीन असेल मित्रांनो तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. असेच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी देत राहीन मित्रांनो. आणि जर कोणाला खेकडे पालनाबद्दल आवड असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलवर खेकडे पालनाबद्दल भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, तेही बघा मित्रांनो. आणि आपण नवीन नवीन जसे काय बदल करतोय ते पण तुम्हाला दाखवत राहतो मित्रांनो मी कंटिन्यू. तर चला आता आपण पण जेवण घेऊया मित्रांनो, या जेवायला.